बाई, आज एक तर इतका उशीर झाला आंघोळीला, बसले आवरीत, नाही तर माई सकाळी सकाळीच आंघोळ होती. आता पहिली आंघोळ करून घेते. चल बाई, पटापटा आंघोळ करते. अजून स्वयंपाक करायचा आहे मला. त्या संगीनी बोलवेले, मा मैत्रिणी, तिच्याकडे जायचंय, कार्यक्रमाला जायचंय. कार्यक्रम आहे आज तिच्या बहिणीची ना अं, सुपारी फुटायची. कोणती साडी घालावं पण आज? बरं पाहते, आंघोळ तर होऊ दे, मग घाली ते कोणती तरी. लाईट आहे बरं झालं, नाही तर पाणी गॅसवर तापवायला लागलं असतं. मस्त आता डोकं बिकं धुईते, मस्त आंघोळ करून घेते. चला आता आहे ना आंघोळ करून घेते.
चाल बा, वहिनी का जाऊन येऊ आज. हं? वहिनीचं दार तर उघडच दिसतंय. वहिनी कुठे गेली? अरे दार उघडं ठेवून वहिनी कुठे गेली काय? हं? मांग आहे काय ना भाऊ? वहिनी, अ वहिनी, अरे एक नाही दोन नाही, नाही तर रोज आवाज जर दिला तर वहिनी टपक्यान बाहेर येते. अरे वहिनी घरात आहे काय ना बा, किचन रूम मध्ये. चल जाऊन तरी पाहतो. हं? वहिनी, वहिनी, ये. वहिनी तिकडे किचन मध्ये दिसा ना. हं? या ग वहिनी नाही बा. हं. हा दरवाजा लावेल. वहिनी गेली कोण मग? अरे पाण्याचा आवाज येतो. वहिनी का आंघोळ करते काय? अगं अगं ब ब ब ब ब ब ब ब वहिनी तर आंघोळ करते. हा अरे मी इकडं पाय तिकडं पाय. हं? चायला दात तर अर्ध उघडच आहे आणि वहिनी तर आंघोळ करू राहिली. अगं बाबा बाबा बाबा, आईला काय वहिनीचं शरीर आहे, आईला काय.
वहिनी.
हो भाऊजी, अहो तुम्ही काय पाहू राहिले? भाऊजी तुम्ही घरात कसे काय घुसले भास्क्यान?
हा. अगं वहिनी, तुम्हीच दार उघडं ठेवलं होतं.
अहो उघडं ठेवेल होतं, पण तुम्ही जा बरं भाऊजी, असे घरात कसं काय घुसले? आणि तुम्ही प- अहो तुम्ही ते बाथरूमचं दार लावून घ्या ना, तुम्ही असं पाहू काय राहिले माझ्याकडे सारखे?
अगं वहिनी, काय माल दिसतोय ग.
भाऊजी या बा तोंड सांभाळून बोला बरं का, तुम्हाला सांगते. या बा मी आता उघडी नाही तर मी तिथं येऊन तुमचं काम काढील बरं का भाऊजी.
वहिनी वहिनी लय भारी वाटत वहिनी.
भाऊजी तुम्ही पहिले निघा बरं येऊन.
हा? अहो वहिनी, आता असा माल पाहिल्यावर मी कसं काय जाईल?
भाऊजी या बा मी तुमच्या बायकोला सांगेल बरं का, त्या चंदा वहिनीला तुम्हाला आता सांगू दे, तुम्ही पहिले निघा येऊन.
हं? अगं वहिनी, तू कोणालाही सांग, पण तो सारखं मालच कुठं मी पाहिला नाही. हं?
भाऊजी तुम्हाला लाज वाटते का हो बोलायला?
वहिनी, तुमची पाठण देऊ का घसून?
हा हो भाऊजी काय बोल राहिले, माय पाटण घासायची काय गरज आहे, घसेल राहती माय पाटण, तुम्ही निघा ना पहिली. बाई काय टक लावून पाहू राहिले भाऊजी.
अगं व- वहिनी, माल असेल तर घसून देतो.
अहो भाऊजी तुम्ही आता जाताय का?
हं?
मला आता आहे ना काय करू आता, कशी बाहेर येऊ मी, नेमकी उघडी आहे.
वहिनी, हाय तुमचे किती मोठमोठाले हो.
हा काय?
लय मोठमोठाले.
ओ भाऊजी काय बोला त्या, तुमच्या काय तोंडाला हाड आहे का नाही? हा अहो काय मोठे
अहो खरंच ना. अहो केस केस.
केस.
हम्म.
भाऊजी तुम्ही ना बाई आता काय करू या भाऊजींला, बाई मी त्या चंदा चंदाला सांगूनच देईल बाई तुमच्या बायकोला, या असं कुठं वागणं राहतं का? खुशाल दार धरून राहिले बाथरूमचं, खुशाल पाहू राहिले टाका माका, आणि काय हसू राहिले काय डोळे करू राहिले.
अहो
हा तेच मी जर आता कपडे घालेला असते ना भाऊजी, तुम्हाला आता काय सांगू मी, जाऊ द्या.
अहो वहिनी, मला लय आनंद झाला तुम्हाला पाहिलं पाहिलं, मला लय हुरूप आला लय. वहिनी थांबा थांबा, मी कपडेच काढून येतो, थांबा.
हा अहो भाऊजी काय करू राहिले तुम्ही?
अहो थांबा थांबा.
भया भाऊजी तुम्ही खुशाल कपडे काढू राहिले. अहो मी इकडं आड लपले, मला बाहेर यायची भीती वाटू राहिली.
अहो थांबा आलो.
भाऊजी बाई खुशाल माणसाने कपडे काढले. भाऊजी अहो तुम्ही लाज कुठं ठेवली भाऊजी? हा भाऊजी भाऊजी तुम्ही एक पाऊल सुद्धा पुढं टाकू नका भाऊजी, येऊ नका, तुम्हाला शिस्तीत सांगते, नाही तर मी तुमचं अख्खं पितळ उघडं करील भाऊजी.
वहिनी.
अहो भाऊजी मोबाईल कायला काढला तुम्ही?
थांब तशी थांब.
भाऊजी अहो तुम्ही कमाई फोटो काढून घेऊ राहिले काय घाणेरडे घाणेरडे.
थांब थांब.
अहो भाऊजी मी उघडी ना, माझ्या अंगावर कपडे नाही ना. अहो भाऊजी तुम्ही कमा कोणता बदला घेऊ राहिले, असं मी काय तुमचं वाईट केलं का हो?
अहो, थांब थांब, आता पाच सहा फुट.
भाऊजी अहो भाऊजी फोटो नका ना काढू भाऊजी. अहो काय फोटो काढू राहिले भाऊजी तुम्ही?
बस.
भाऊजी काय करू राहिले तुम्ही हे सगळं?
हा? अगं लय ना भारी फुटू निघाले तोय.
भाऊजी तुम्ही हा
मी आता मध्ये शिरणार आहे.
भाऊ भाऊजी आतमध्ये येऊ नका, भाऊजी आतमध्ये येऊ नका.
ऐक, मी जेव्हा करील ना
बापरे भाऊजी काय करू राहिले?
हा वहिनी, मी जेव्हा करील ना तेव्हाच बाहेर जाईल.
हा बापरे भाऊजी, भाऊजी तुम्ही डायरेक्ट मध्ये शिरले आणि दार लावून घेतलं.
हा
अहो भाऊजी मला वाटत नव्हतं तुम्ही एवढे घाणेरडे. अंगाला हात लावू नका भाऊजी, भाऊजी अंगाला हात लावू नका बर का.
थांब वहिनी थांब, धरू दे मला वहिनी.
या बा भाऊजी, भाऊजी नका तिला हात लावू नका, तुम्हाला शिस्तीत सांगते.
आई थांब थांब
या बा मी तुमच्या बायकोला सांगल, मी माझ्या नवऱ्याला सांगल, तुमचं अख्खं मी आता पितळ उघडं करीन भाऊजी, शिस्तीत सांगते.
वहिनी, काय तुम्ही किती गोऱ्या गोऱ्या आहे हो.
भाऊजी अहो काय लाज नसल्यासारखं बोलू राहिले.
हा? अहो किती मोठमोठाले तुमचे. हं?
बापरे भाऊजी,
अहो लई ना भारी वाटत.
भाऊजी सोडा बरं का मला.
मी आता तुला सोडूच शकत नाही, अशी ढाय आजच आली मला. लई इच्छा माई पुरीच झाली. बरं झालं वहिनी, दार उघड होतं, बाहेर चळवत आणि ईद लय होत.
अहो मला काय माहिती असा राक्षस घरात घुसणार आहे, नाही तर मी दार लावून घेतलं असतं. घाई घाई गेले आंघोळीला आणि दार उघडं राहिलं. भाऊजी सोडा, सोडा भाऊजी,
बर अरे ऐक जरा, ऐक, थांब थोड्या.
भाऊजी सोडा, सोडा, मी अंगाला हात नाही लावून देणार भाऊजी.
अगं थांब गो, थांब थांब
भाऊजी सोडा, सोडा भाऊजी, भाऊजी
थांब थांब थांब, अगं थांब.
सोडा.
वहिनी मला करून देते का नाही?
भाऊजी तुमच्या मुस्काट मुस्काट जोडीन हा
हं? काय झालं? हे बा
भाऊजी पटत आहे का तुम्हाला?
ऐका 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 ऐका, काला मुस्कट जोडीत या, मी फोन दाखवतो.
पटत आहे का तुम्हाला? कोण
हे बा या तुमचा उघडे ना नागडे मी फोटो काढले, आणि जर तुम्ही जरी तुमच्या नवऱ्याला जरी सांगितलं ना तर मी त्यांना सुद्धा सांगल, ही रातची मला फोटो पाठवती, मला म्हणती इकडे या, रातचे तुम्ही मा नवऱ्याकून मा भागत नाही, तुम्हीच पाहिजे मला, असं सगळं उलट पालट करून सांगून दिल तो नवऱ्याला.
भाऊजी किती निचडे हो तुम्ही, म्हणजे तुम्ही मला ब्लॅकमेल करू राहिले काय?
हम्म
माझे उघडे नागडे फोटो काढले, मधी शिरले, नको नको तिथं हात लावायला लागले.
हा
बरं झालं मी साडी घातली, नंतर घाई घाई निपटून पळाले तुमच्या हातून. आणि आता वरून मलाच म्हणून राहिले का तो जर सांगितलं मी ते नवऱ्याला सांगल आणि माझ्या बायकोला सांगल, तर हीच मला फोटो पाठवी ती.
मग काय फोन?
हा म्हणजे एवढं खोटं बोलायचं तुम्ही भाऊजी?
हा वरून सांगल फोन व पप्प्या घेती, सगळं उलट पालट करून सांगल वहिनी तो.
बापरे भाऊजी अहो नका ना असं करू. अहो कोणत्या जन्माचा बदला घेऊन राहिले तुम्ही?
मग मा
माझा नवरा ठेवील का मला असं केलं हो भाऊजी? तुम्ही सांगा, माझा परपंच उद्ध्वस्त करायचा आहे का?
मग ऐक, मग माझं नाव सांगणार नाही ना आणि मग मला जे पाहिजे ते एकदा तरी देशील ना?
भाऊजी अहो तुम्ही किती मोठी आट घातली अहो, ते शोभत नाही हो मला, नाही तुम्हाला नाही शोभत अहो.
ती आट मान्य असेल तर हा म्हण, हा नाही तर पाय वहिनी अख्खा परपंच तो उद्ध्वस्त होईल. तो नवऱ्याला नाही तर ते फोटो दाखवेल.
मला तर घामच आला भाऊजी.
घाम नाही अशा पद्धतीनं असेल तर पाय वहिनी देणार आहे का नाही? नाही तर मला दमच निघाला.
भाऊजी अहो तुम्हाला पटत का मला सांगा बरं तुम्ही.
या बा लगेच फोटो टाकील एक पहिला.
मी डिलीट मारून टाकीन.
नाही नाही दिलीप बिलीप नाही. हम्म. तुम्ही काय करता एवढ्या प्रश्नाचं उत्तर सॉल्व करा.
भाऊजी तुम्ही का मला ब्लॅकमेल करू राहिले अहो? माझं सोन्यासारखं परपंच का उद्ध्वस्त करू राहिले?
करू राहिले मग तू मला तेवढं.
अहो मा नवऱ्याला एवढं एवढंसं काही कळालं तर तो मला जिवंत गाडून टाकील. त्याचा किती विश्वास आहे माझ्यावर.
अरे याला बबनराव म्हणते, बबनराव हा तुझं कामच करणार होता कवा तरी, पण आली तावडी. वहिनी तू लई दिवसापून मला आवडत होती, ती माझ्या ध्यानात होती, पण आज योगायोग तुझे दोन्ही दरवाजे उघडे राहिले, मी तिसरा दरवाजा सुद्धा तुझा पाहिला.
अरे भाऊजी खरंच सांगशाल तुम्ही मा नवऱ्याला?
मग नाही करून दिलं तर लावू का फोन तो नवऱ्याला?
अहो नका ना भाऊजी नका ना.
मग मला ते
या बघ मी पदर पसरीते तुमच्या पाया पडते.
माया पाया नको पडू, माये पाय कोणचे सुईचे एका ठिकाणी थांबती नाही, ते असंच पळत पाहिलं ना कुठे गुसाच्या पाय.
अहो पण असं वाईट कृत्य नका ना करायला हो मला.
मला करायचंच. या बाय, तो जर मला करून दिलं तर तुला सांगतो, तर तो कोणालाच मी सांगणार नाही, तो नवऱ्याला सांगणार नाही, कोणालाच नाही. आणि तुझा परपंच सुरळीत चाल. झाकली मूठ सव्वा लाखाची. हम्म हा एक तयार आय हा एक तयार I I वहिनी.
भाऊजी
हम्म?
काय करू मी, मला काही सुचतच नाही हो.
वहिनी टाइमपास काय करू नका, टपक्यान हा म्हणा नाही तर नाही म्हणा. रोज मला असं मी सांगतो का रोज मला ही फोटो टाकी ती आणि मला फोन करती, माझ्या नवऱ्या नवऱ्याकून माझं भागत नाही, भाऊजी तुम्हीच या, भाऊजी तुम्हीच या आणि मला एक पप्पी द्या आणि असं सांगत.
अहो असं नका हो सांगू काही.
हम्म करणार का काय?
अहो माझा परपंच उद्ध्वस्त होईल जर नाही केलं तर, मला आता नाविलाज झालाय.
ओ मग करून दे. <laughs> चाल वहिनी घरात चाल.